लहान गाव मोठा आदर्श खापरखेड शाळेतील विद्यार्थ्यांसाठी निष्काम समर्पण फाउंडेशनच्या वतीने शालेय साहित्य वाटप. तेल्हारा तालुक्यातील खापरखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये श्री निष्काम समर्पण फाउंडेशनच्या वतीने दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला बळ देणारा हा उपक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरला. या कार्यक्रमाला स्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. तसेच सरपंच संतोष खोटरे, विजय टोहरे व मुख्याध्यापिका नयना सरोदे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील लहानशा खापरखेड येथील ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रमांमुळे जिल्हाभरात नावलौकिक मिळवत आहे. मुख्याध्यापिका नयना सरोदे यांच्या अथक परिश्रमातून शाळा सुंदर, स्वच्छ व विद्यार्थ्यांसाठी आकर्षक बनवण्यात आली असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम प्रभावीपणे राबवले जात आहेत. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत निष्काम समर्पण फाउंडेशनच्या वतीने फुलगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना प्रशांत डिक्कर म्हणाले की आज दिलेले साहित्य हे शालेय साहित्य हे केवळ वस्तू नसून विद्यार्थ्यांच्या स्वप्नांची पहिली पायरी आहे. या खापरखेड शाळेने जिल्हा पोलीस अधीक्षक, शिक्षक, डॉक्टर घडवले आहेत. हे शाळा अनेकांचे जीवन बदलवणारी ठरली आहे. हा दर्जेदार शिक्षणाचा जिवंत पुरावा आहे. इतिहास व महापुरुषांचे जीवन विद्यार्थ्यांना अधिक प्रभावीपणे समजावे यासाठी शाळेमध्ये किल्ले मॉडेल्स व कृती आधारित शिक्षण उपक्रम राबवले जात असून हे उपक्रम विद्यार्थ्यांच्या ज्ञानात मोलाची भर घालत असल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी सरपंच संतोष खोटरे, विजय टोहरे, दिलीप फोकमारे, दिलीप खोटरे, वैभव पोटे, विलासराव बेलाडकर, सोपान सावरकर, ज्ञानेश्वर ताथोड, ग्रामपंचायत कर्मचारी ज्ञानेश्वर आमले, तसेच रेखा व अशोक बांगर, भारती गिर्हे, शारदा कुटाळे, ज्योती आमले, दुर्गा कुटाळे, शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निष्काम समर्पण फाउंडेशनचे पदाधिकारी रोहित ताथोड, तुषार गिर्हे, अनुज वाघोडे, शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, पालकवर्ग व गावातील शेतकरी वर्गाने मोलाचे सहकार्य केले. हा उपक्रम ग्रामीण भागातील शिक्षणाला चालना देणारा असून सामाजिक संस्थांच्या सहभागामुळे शालेय वातावरणात अधिक सकारात्मक बनत असल्याचे चित्र या निमित्ताने दिसून आले. निष्काम समर्पण फाउंडेशन सारख्या संस्थांचे कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटे.